स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं आपण चर्चा करतोय कर्जत मतदारसंघासंदर्भामध्ये. मूळ मुद्दा आहे की शिवसेना जे बॅकफुटवर गेलेली, महायुती बॅकफुटवर गेलेली आहे, त्यामुळे महेंद्र थोरवे सध्या अनेक नेत्यांची, शिवसेनेचे नेत्याची कान उघडणी करताना दिसून येते. अशाच प्रकारे महेंद्र थोरवेने काही नेत्यांची कान उघडणी फोनवरून काही नेत्यांनाही सुनावलेलं दिसतंय, कारण तशा बातम्या आपल्याकडे सूत्रांकडून मिळालेल्या दिसत आहेत. कारण शिवसेना अठरा हजार बॅकफुटवर आलेले, जरी राष्ट्रवादी काँग्रेसनी महायुतीला मदत केली नसली तरी आमदारांना वाटलं होतं की खूप मोठ्या प्रमाणात मी लीड देईल, विकास कामाच्या जोरावर लीड देईल आणि कर्जत मतदारसंघात माझा बोलबोला राहील, पण मात्र असं काही झालं नाही. त्यामुळे आमदारच आणि पूर्णपणे बॅकफुटवर गेलेले आहे, त्यामुळे आमदार चिडलेले दिसत आहेत आणि त्यामुळेच त्यांनी काही शिवसेना नेत्यांची कान उघडणी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही काम करताय की नाही अशा प्रकारे त्यांना सुनावलेलं आहे. नुसते पांढरे शर्ट घालायचे, माझ्यासमोर यायचं आणि एवढे पैसे एवढे निधी दिला तरी तुम्ही काम करत नाही, अशा प्रकारचं त्यांना सुनावल्याची माहिती सूत्रांकडून दिसत आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा आक्रमक झालेले दिसून येत आहे. त्यामुळे शिवसेना नेत्यांच्या जवळची कान उघडणी केल्यामुळे ते नेमकी शिवसैनिक कोण, शिवसेना नेते कोण हे तुम्हाला आम्ही योग्य वेळेला सांगू. मात्र आपण जर मुद्द्याचा व्यवस्थित केला तर आमदार महेंद्र थोरवे हे बॅकफुटवर गेलेले आहे आणि तो त्यामुळे भविष्य विधानसभेमध्ये काही दृष्टिकोनातून बॅकफुटवर जाऊ नये या दृष्टीने ते खबरदारी करताना दिसून येते. त्यामुळे ते शिवसेना नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जोरदार फोनवरून आणि भेटून कान उघडणी करतात हे मात्र नक्की.